आपण बघणार आहोत करंज्या. तर मी करंज्या आज शेंगदाण्यापासून बनवत आहे. तर त्यासाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक वाटी साखर घेतलेली आहे. शेंगदाणे मी मोठी वाटी घेतलेली आहे. गोडी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबत इथे विलायची घेतलेली आहे. एक वाटी घेतलेला आहे मी मैदा. तर बनवायला सुरुवात करूया. तर कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये हे शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे आपल्याला छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही म्हणसाल की आता मधीच करंज्या करण्याचं कारण काय, तर आमच्या इथं बसलेले आहेत भुलाबाई, तर त्यांच्याच फराळाचं हे साहित्य बनवणं चाललेलं आहे, सॉरी पदार्थ बनवणं चाललेलं आहे. तर त्यासाठी मी करत आहे. तर कमी प्रमाणात करायचं होतं म्हणूनच मी थोडं साहित्य घेतलेलं आहे. तर हे शेंगदाणे आपण आता छानपैकी असे खरपूस भाजून घेऊया. तर बघू शकता छानपैकी आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि खरपूस शेंगदाणे भाजलेले आहेत. तर याला थोडं थंड करून याची साल काढून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर घालून घेतलेली आहे. याचबरोबर आपल्याला यामध्ये विलायची घालायची आहे. तर छानपैकी यामध्ये विलायची घालून मी साखर दळून घेतलेली आहे. तर आता आपण शेंगदाणेसुद्धा बारीक दळून घ्यायचे आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, मी शेंगदाणेसुद्धा असे बारीक दळून घेतलेले आहेत. छान याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर आता हे साखर पिट्टीमध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. जी साखर पिट्टी मी आधीच काढून घेतलेली होती, तर यामध्ये आपण मिक्स करून घेऊया. तर बघू शकता इथं रेडी झालेलं आहे आपलं करंजामध्ये भरण्यासाठी सारण. तर छानपैकी मी साखर एकजीव करून घेतलेली आहे मिश्रणामध्ये. तर बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीचं सारण बनवतात, जसं की सुके मेव्याचं आणि खोबऱ्याचं, कोणी तिळगुळाचं. तर मी शेंगदाण्यापासून बनवलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे, आणि छानपैकी याला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. आणि चिमूटभर यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. तर चिमूटभर आपण मीठ घालून घेऊया. तर यामध्ये मी अगदी एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि छानपैकी आता हे पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी आपलं पीठ एकजीव करून झालेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी घालून पीठ असं छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला एकदमच टाकायचं नाही आहे, थोडं थोडं करूनच पीठ मळायचं आहे.
आणि पीठ घट्टसरच मळायचं आहे आपल्याला, अजिबात पातळ वगैरे पीठ करायचं नाहीये. तर छानपैकी असं पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी आपलं पीठ असं मळून झालेलं आहे आणि अतिशय असं मऊ आणि घट्टसर झालेलं आहे. इथं बघू शकता अशा पद्धतीचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळून झालेलं आहे, तर बनवायला सुरुवात करूया. तर इथं अशी मी पारी घेतलेली आहे आणि साधारण पेढ्या इतक्याचा उंडा घेतलेला होता. तर पारी आता छान ही लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर हलक्या हाताने छान आपण ही पारी लाटून घेणार आहोत. तर इथं बघू शकता तुम्ही छानपैकी अशी आपली पारी लाटून झालेली आहे. आणि इथं मी करंज्याचा साचा घेतलेला आहे आणि त्याला हलकंसं पीठ लावून घेतलेलं आहे. आता ही पारी यावर ठेवून हलकंसं पाणी लावून घ्यायचं याला. तर याला पाणी लावून घेणार आहोत आपण. आणि पाणी लावून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला मिश्रण भरायचं आहे. तर आपल्याला बसल इतकं मिश्रण भरून घ्यायचं आहे यामध्ये, जे आपण आधी केलेलं होतं ते. तर छानपैकी असं मिश्रण भरून झालेलं आहे. आता याला हलकं असं पॅक करायचं आहे आणि पॅक केल्यानंतर याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि साईडचा तो तसा अलगदचा असं काढून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता एकदम छान अशी डिझाईन सुद्धा याला छान पडलेली आहे. अशा पद्धतीने ही करंजी बनवून झालेली आहे. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या बनवून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्या करंज्या बनवून झालेल्या आहेत. तर आता आपण तळून घेऊया. तर मी थोड्याच बनवलेल्या आहेत, अजून थोड्या बाकी आहेत बनवायच्या. तर इथं बघू शकता तेल सुद्धा छान तापलेलं आहे. तर तळायला सुरुवात करूया. तर आपल्याला फक्त तीन तीनच ह्या तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे ह्या छान तळल्या जातील. आणि एक साईड तळून घ्यायच्या आहेत. तर पलटून घेतल्यानंतर छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता अतिशय छान अशा आपल्या करंज्या झालेल्या आहेत.
हलक्याशा गोल्डन रंगापर्यंतच तळायच्या आहेत आपल्याला, जास्त डार्क वगैरे अजिबात करायच्या नाही. तर छानपैकी अशा गोल्डन कलरवर फ्राय झालेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही. आणि तर आपल्याला हे काढून घ्यायचे आहे. तर तेल एकदम छान असं तापलेलं आहे आणि जास्त तेल तापल्यावर गॅस थोडा मीडियम करायचा आहे आणि नंतरच ह्या करंज्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्या आहे. तर इथं बघू शकता. तर अशाच पद्धतीने आपण सर्व करंज्या तळून घेऊया. गोल्डन रंगापर्यंत आपल्याला फ्राय करायच्या आहेत. रेडी झालेल्या आहेत आपल्या खुसखुशीत अशा करंज्या. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलायकनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि नवीन कोणी असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.